आपल्यासोबत आज आनंदीच्या आई सुद्धा आहे. मी तुम्हाला असं विचारतो मॅडम, आनंदी जेव्हा जिनियसच्या माध्यमाने Self Study करत होती किंवा हा प्रोग्राम तुमच्याकडे होता, तुम्ही जेव्हा काउन्सिलिंग होत होती तेव्हा तुम्ही तिथं होत्यात का?
हो, मी प्रत्येक वेळेस राहत होती तिथे.
बरं, तुम्हाला काय इम्पॅक्ट जाणवला, काय फरक जाणवला जिनियसच्या माध्यमाने अभ्यास करत असताना?
जिनियसच्या माध्यमातून अभ्यास करत असताना टेक्स्टबुक पूर्ण ती लर्न करत होती आणि घरी व्यवस्थित पेपर सोडवत होती. त्याच्यातही जे म्हणजे तिचे खूप प्रॉब्लेम्स होते ते पूर्ण पहिल्याच पेजवर लिहून येत होते.
बरोबर
मॅडम आणत होते सोबतच, बघ आनंदी एवढं चुकलं तेवढं चुकलं, हां असं.
बरोबर बरोबर राईट
तर तिचं म्हणजे अभ्यास ती थोडं थोडं तेव्हापासून थोडी सुधारणा झाली तिच्यात.
बरोबर
आणि मग जेव्हा पेपर वगैरे झाले तर तेव्हाही तिला थोडंसं कॉन्फिडन्स आला की नाही मम्मी मी करू शकते आता.
बरोबर बरोबर.
हो.
म्हणजे आणि मग जिनियसच्या माध्यमाने जेव्हा घरपोच गायडन्स होते, काउन्सिलिंग होते, मुलांच्या चुका मुलांना करतात, तर त्याच्या अनुषंगानं तुम्ही इतर पालकांना काय सूचित कराल जिनियस?
मी इतर पालकांना म्हणेल की तुम्ही जिनियस मुलांना लावून द्या. म्हणजे तुमच्या मुलांच्या छोट्या छोट्या ज्या चुका आहेत त्या प्रत्येक पेपर तुम्ही देता तेव्हा तुमच्या लक्षात येते त्या सगळ्या. आणि मेन म्हणजे माझी मुलगी हिस्ट्रीमध्ये खूप वीक होती, खूप तिला भीती वाटायची. पण मॅडम प्रत्येक वेळेस तिला म्हणजे व्यवस्थित समजून सांगत होत्या चुका तिच्या काय आहे काय नाही व्यवस्थित सगळं, ते त्याच्यामुळे तिला खूप मदत झाली.
बरं, जिनियसच्या माध्यमाने जे पर्सेंटेज आनंदीला आज मिळाले त्या संदर्भात तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधानी म्हणजे अपेक्षेच्या बाहेर मिळालेले आहे.
चला, म्हणजे खूप छान पर्सेंटेज आनंदीला मिळालेले आहे.
हो.
तुमची मेहनत सुद्धा आहे आणि जिनियसचा सपोर्ट सुद्धा आहे.
हो.
एकंदर तुम्ही वर्षभर जिनियस अनुभवलं आणि त्याचा फायदा तुम्हाला झालेला आहे. तुम्ही इथं आलात आणि तुमचा अमूल्य वेळ आपल्या जिनियसला दिलात त्यासाठी आणि पुढील तुझ्या भविष्याकरता आणि जिनियस परिवारातर्फे बेस्ट ऑफ एफर्ट्स तुला आणि तुझ्या पुढील भविष्याकरता पुन्हा शुभेच्छा. Thank you so much. तुम्ही आले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.